तर welcome to my vlog. तर आज आम्ही आलो आहे आंबे शोधायला. बघूया आम्हाला आंबे भेटतात का. तर आम्ही आता आंबे शोधतोय आणि आता गावाच्या खाली आलो थोडा. तर बघू शकतात आमच्यासोबत पोरं आहेत आमची. मोहित आहे. मोहित हाय कर.
हाय.
मोहित आहे, मानस आहे, बघू शकता, दिसत असेल तर. आणि तिकडे भाई आहे.
करवंद मोठे मोठे आहेत.
बघा आम्हाला करवंद भेटलेले आहेत. भाईने करवंद शोधले आहेत. करवंद शोधले. भाई काय बोलतो, आपल्याला आंबे सापडतील काय? आता तर काय भेटलेले पण मजा नव्हती त्या आंब्यात. बघू शकता आमच्याकडे करवंद आलेले आहेत. हे बघा, करवंद खूप भेटतात आम्हाला, पण आमच्याकडे काय आंबे भेटत नाहीत. कुठे आहेत काय माहिती लपले आहेत. हे बघा आमची गँग करवंद खातात. आंबे सो काय भेटले नाही म्हणून आता करवंदांनी भागवतायत. तिकडे दुसरा ब्लॉगर आहे प्रियेश शिंदे, मानस गुबड्या, हे आमचे ब्लॉगर, जाने माने कलाकार.
करवंदाचाच बनव, आंबे काय भेटायचं नाही.
पिल्या काय बोलतो, आपल्याला आंबे भेटतील काय?
नाही भेटणार. आणि करवंद खा, खुश राहा. करवंद पण गोड असतात, आंबेच गोड नसतात.
जाने माने ब्लॉगर, माझ्या आधी यांनी ब्लॉगिंग चालू केलेली आहे.
आपण आला आहे एक मोठ्याशा जंगलमध्ये, जिथे वाघ राहतात. आणि अशा प्रकारे वाघ समोर आला तर आपण त्याला मारणार आहोत. आणि बघा इकडे खाली जंगल बघा किती आहे, खूप सारा जंगल आहे.
व्ह्यू बघू शकता, पावसाचा व्ह्यू झालेला आहे. बघू शकता पावसाचं वातावरण आहे. तरी आम्ही चाललोय आणि उद्या आमच्या लीग सुद्धा आहे, त्याचा पण मी शूट करणार आहे. तर अजून एक ब्लॉग येईल मला वाटतं. मला एडिट करणारा भेटला नाही माझा एडिट करणारा. आणि बघू शकता कोण आता येत नाही पाय वाटेल. सो वाटा पण बंद झालेल्या आहेत.
आता सर्वांच्या घरी गाड्या झालेल्या आहेत.
तर आपल्याला एकच सल्ला आहे, करवंद खा, सदा सुखी राहा.
तोच तुला बोलत होतो, तिकडनं आपण बाहेर पडलो असतो ना खाली.
इकडे वाट आहे का कुठची? आणि अशा प्रकारे वाट भरकटलेली आहे.
आता कोण सध्या येत नाही या वाटेने, सो आम्हाला वाटा पण नाही माहिती, नुसत्या गाड्या फिरवायच्या माहिती आहेत. बघू शकता, हा पण गाडी फिरवत असतो, हा तर मोठी गाडी फिरवत असतो, हा डुकाटी आपली BMW. सांगू शकता काय बोलताय, आपल्याला वाटा नाही भेटत आहे तर आपण आंबे कसे शोधणार?
RX 100. काय करू शकत नाही. आंबे काय आंबे राहिले लांबच.
रस्ता भरकटलेला आहे, आम्हाला रस्ता नाही सापडत आहे. इकडे तिकडे शोधतोय, रस्ता काय भेटत नाही आम्हाला. ते दाखवला मगाशी.
आणि अशा प्रकारे माघार घेताना आपले बंदे दिसत आहेत. पुन्हा त्याच जागेवर त्याच वाटेने उलटे फिरताना दिसत आहेत. खाली वाट होती परंतु बंद झालेली आहे. अशा प्रकारे आम्ही परत आलेलो आहोत. हे बघा, परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आणि असेच आम्ही थेट जाणार आता घरात. बघू जर कुठे काय वाटत भेटला तर घेणार, नाहीतर आपण घर बरा आपण बरा. चला इधर से जाते, पण कंपाऊंड आहे.
गावातल्या माणसांनी बघितली ना वाट लावतील सारे, कोणाची कुंपण आहे ती. तर आम्ही वाट शोधतोय, आम्हाला वाट काय भेटत नाही.
मी गेलो तिकडे नाही.
हे गावची पोरं इकडे जातात, हे तिघे आहेत ना, तिघे लाईन मध्ये चालतायत, ते गावचे आहेत, तरी त्यांना वाटा नाही माहिती.
तर मी तुम्हाला मगाशी पण बोललो होतो की आंब्याची कमतरता असली तरी आपल्याकडे करवंदाची काही कमतरता नाही. हे बघा, हे सगळं करवंदाने भरलेलं आहे. आपल्याला पाहिजे ते घेऊ शकता. आंब्यांच्या शोधात राहणं हे एक मोहमाया आहे. इकडे करवंद खाल्लेली.
चला जावा एवढ्या.
काय करूया, जाऊया त्या साईडला की
अजून बघू.
खालून परत जायला जाईल.
किती वाजले ताई? जट असेल तो.
ओ ओ मोहित दादा गेले पार.
हो बघ याला.
चल मी पण आलो.
हे चल आता जाऊया रस्ता इथनं घरी.
तू गेला,
ते बघा सर्व इकडून जातात कुंपणीतून.
चला घरी. लॉल.
तो बघा जनामना ब्लॉगर.
अशा प्रकारे चुत्या बनवायचं काम केलेलं आहे.
आता गावकऱ्यांना बोलवाय चाललोय आम्ही.
खेळाचं यल परत.
500 रुपये दंड.
आपण बघू शकता बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानी आतमध्ये येत आहेत इंडियाच्या बॉर्डर मध्ये.
पाकिस्तानी दगड मारारे.
म्हणजे तिथं आतमध्ये आंबा आहे काय? गेला असतो.
आमच्या गावात डुकर लय पाळले हो आम्ही. त्यातला हा एक डुक्कर.
पाकिस्तानी बॉर्डर क्रॉस करून येत आहे.
बघा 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 कसा माकडावाने येतोय.
येतोय बघ आता.
चांगल्या तरी बघा ह्याच्या कुठं जातात. दळुंद्री माणूस, दळुंद्री माणूस, काय पण बोला.
तो कसं चालला आता मी?
पाकिस्तानी आलेला आहे. अशा प्रकारे त्याची हड्डी पण राहणार नाही.
माणसामुळे कोकणाची प्रगती होत नाही.
मोहित आला आमचा, तिकडे गेलेला बॉर्डर क्रॉस करून. बघू शकता, ही बॉर्डर त्यांनी क्रॉस केलेली. आणि आम्हाला आंबे काही भेटले नाही आज. सो आम्ही चाललो आता घरी. आम्हाला काही भेटले नाही, आम्हाला फक्त करवंदच भेटतात. बघू शकता, आता पोरं करवंदच खातात. सो चला, तर मी ब्लॉग इथेच एंड करतो.
हा बघा,
चला.
हाताला काटा लागलेला आहे असं वाटत असेल, परंतु करवंदाचा रस वतलेला आहे. अशा प्रकारे बॉक्स संपूया. बस झाला. आंब्याच्या शोधात करवंदांची मजा. बाकी.